आजचा आपला विषय इतका मस्त आहे ना मैत्रिणींनो की शिळी पोळी कशी संपवायची. खूप वेळा काय होतं ना की दुपारची पोळी किंवा रात्रीची पोळी जर उरली ती जी घरातली बाईलाच खावी लागते. पुरुष मंडळी तर नाहीच म्हणतात आणि मुलं तर हातसुद्धा लावत नाही शिळ्या पोळीला. तेव्हा तुम्ही ही ट्रिक एकदा वापरून बघा, घरातल्या असं कुणाला समजणारसुद्धा नाही की ही शिळी पोळी आहे. तेव्हा जेव्हा आपल्या दुपारच्या किंवा रात्रीच्या पोळ्या उरलेल्या असतात त्या घ्यायच्या, पोळी ती पोळी वाटी किंवा ग्लासच्या मदतीने अशी छान गोल गोल कट करून घ्यायची. फक्त लक्षात असू द्या की जास्त मोठी नाही करायची, आपली पाणीपुरीची पुरी आपण जेवढी लाटतो तेवढी ही साधारण चानकी असू द्या. त्यानंतर तव्यावर तूप, बटर, तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेही आवडत असेल ते टाकून तुम्ही ही छोटे छोटे चानक्या मस्त क्रिस्पी करून घ्या, जेणेकरून मुलांच्या लक्षातसुद्धा येणार नाही की आपण जी खातो आहे ती पोळी खातोय. त्यामुळे एकदम क्रिस्पी करा. तूप, बटर, तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे लावायचं ते लावा आणि छान कडक करून घ्या. त्यानंतर आपलं घरात जे सारण सामान असतं, कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी हे सगळं बारीक किसून घ्या. बारीक यासाठी किसायचं की चिरून जर टाकलं तरी आपले हे एवढं खास नाही लागत, त्यामुळे तुम्ही ते बारीक किसून घ्या. बारीक किसल्यानंतर दोन तीन बटाटे उकडून घ्या. बटाटे उकडल्यानंतर आपली जी पोळी कट करून ठेवली आहे त्यावर बटाटा घाला. बटाटा घातल्यानंतर तुम्ही त्यावर सॉस घाला. तुम्हाला आवडत असेल तर चिंचेची चटणी किंवा सॉस, शेजवान चटणी काहीही घातले तरी चालेल. मी इथे सॉस घातला. त्यानंतर तुम्ही त्यावर गाजर, कांदा, टोमॅटो, काकडी हे सगळं आपण किसून ठेवलं होतं ते सगळं यावर घातलं आणि मस्तपैकी त्याचे एक छान कटलेटसारखं करून घेतलं आपण. स्नॅक नाव देऊ शकतो आपण याला, पण अगदी घरगुती पदार्थांमध्ये इतका मस्त पदार्थ होतो हा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. फक्त कांदा, गाजर आणि काकडी भरपूर घाला. टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्या किंवा किसला तरी चालेल. त्यानंतर थोडी ओरिगॅनो टाका, चिली फ्लेक्स टाका किंवा पेरी पेरी मसाला तुमच्या आवडीप्रमाणे, मॅगी मसाला काहीही टाकलं तरी चालेल, छानच लागेल. त्यामुळे हे सगळं घातल्यानंतर शेव घाला. शेवसुद्धा खूप भरभरून घाला, कारण शेवमुळे हा पदार्थ इतका मस्त दिसतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. त्यामुळे शेव घालायला नक्की विसरू नका. बारीक शेव घाला, नायलॉन शेव टाकू नका. नायलॉन शेवची अजिबात चव लागत नाही, त्यामुळे बारीक जी शेव असते ती शेव घाला. वरून कोथिंबीर घाला आणि मुलांना खायला द्या. खूप छान लागेल, मुलांनासुद्धा आवडेल आणि विशेष म्हणजे तुमचा जी शिळी पोळी उरते तिचा प्रश्न मिटून जाईल. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि आवडली तर please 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 like, share, comment, follow, subscribe नक्की करा. माझे इंस्टाग्रामलासुद्धा अकाउंट आहे अनिता इंदोरकर किचन आणि दुसरे म्हणजे Recipes by anita, हे सुद्धा फॉलो करायला नक्की विसरू नका आणि असाच प्रतिसाद द्या. मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप आभार सगळ्या प्रेक्षकांचे. लवकर भेटू आपण अशा छान नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही ह्या मस्त गरम गरम पोळीची मज्जा घ्या. बाय.